परीक्षार्थींची उत्सुकता संपली, उद्या दहावीचा निकाल, बोर्डाकडून अधिकृत घोषणा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल लवकर जाहीर करण्याची शक्यता केली वर्तवली आहे. यंदा सोळा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. बोर्डाने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही, पण बारावीच्या निकालानंतर दहा दिवसात रा दहावीचा रिझल्ट जाहीर करू असं बोर्डाने यापूर्वी म्हटलेलं होतं. त्यामुळे दहावीचा निकाल कधी लागणार याकडे विद्यार्थ्यांचे लक्ष लागलं आहे. विद्यार्थी महास्कूल बोर्ड डॉट इनसह विविध वेबसाईटवर हा निकाल पाहू शकतात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ उद्या तेरा मे दहावीचा निकाल जाहीर करणार आहे. बारावीचा निकाल लागल्यानंतर दहा दिवसांच्या आत निकाल लागेल असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे विद्यार्थी निकालाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. त्यामुळे वि आता अखेर बोर्डाकडून दहावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. यंदा राज्यातून सोळा लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते. राज्यातील तेवीस हजार चारशे ब्याण्णव माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांनी यासाठी नोंदणी केली होती. त्यामुळे शिक्षण मंडळ लवकरात लवकर निकाल जाहीर करण्याच्या तयारीत आहे. बारावीचा निकाल पाच मे दोन हजार चोवीस रोजी लागला. त्यामुळे आता सगळ्यांचे लक्ष दहावीच्या निकालाकडे आहे. बारावीचा निकाल लवकर लागल्यामुळे पदवी परी प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होईल. त्याप्रमाणेच दहावीच्या निकालानंतर अकरावीची प्रवेश प्रक्रिया देखील लवकर सुरू करण्याची मागणी होत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.